पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ज्ञानप्रभात विद्यालय, रुपीनगर, निगडी येथे मान्यवरांच्या हस्ते दहावीत उत्कृष्ट गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
सर्व मान्यवर या ठिकाणी ध्वजपूजन करत आहेत. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजपूजन चालू आहे.
त्यावेळी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज यांच्या नावे हे पुरस्कार आर्थिक स्वरूपात देण्यात आले.
उत्सव सर्वांचा प्रेमाचा, उत्सव हा प्रत्येक भारतीयाचा, उत्सव आहे प्रेमाचा. आजच्या या स्वातंत्र्य दिनाचा आपल्या ज्ञानप्रभात विद्या मंदिर विद्यालयामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले. त्यानंतर ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
माननीय ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे सर यांच्यासोबत असलेले सर्व पदाधिकारी सगळ्यांना मी विनंती करते की आपण सगळ्यांनी ध्वजपूजन करून मी माननीय सर्वजित बनसोडे सरांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावे. ध्वज को सलामी देंगे, सलामी दे.
ध्वजारोहणानंतर महापुरुषांना वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
पासून अतिशय ध्वनी.
पायल बारसकर या विद्यार्थिनीने नव्वद टक्के गुण मिळवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कार सर्वजित बनसोडे यांच्या हस्ते स्वीकारला. याला सावित्रीबाई फुले विद्यार्थी पुरस्कार इंजिनियर संदीप शिरसाट यांच्या हस्ते, तर चेतन नाईकवाडे याला राहुल खांडेकर, प्रशांत सहारे यांच्या हस्ते शाहू महाराज पुरस्कार देण्यात आला. हे सर्व पुरस्कार people's education welfare society, Pune यांच्यातर्फे देण्यात आले. यासाठी राहुल शेलार, प्रशांत प्रबोध, एम झेड पडवेकर, संदीप शिरसाट, नितीन शिरसाट, राहुल खांडेकर, यमराज इंगळे यांचे सहकार्य लाभले. यावेळी सर्वजित बनसोडे, ॲडव्होकेट प्रशांत सहारे, ॲडव्होकेट अभिषेक सोनवणे, संजीवन कांबळे, राजू गायकवाड, धम्मचारी उपायराजा, यमराज इंगळे, संदीप शिरसाट इत्यादी उपस्थित होते. तसेच पालकवर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. कार्यक्रमाचे सुंदर नियोजन मुख्याध्यापक राहुल गवळी सर आणि मुख्याध्यापिका प्रज्ञा सोनवणे मॅडम यांनी केले. विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे यांनी मार्गदर्शन केले. तसेच राहुल खांडेकर यांनी पुढील वर्षासाठी सुद्धा दहावीतील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट गुणांसाठी पुरस्कार घोषित केले.
आंबेडकर पुरस्कार उत्कृष्ट विद्यार्थी दोन हजार रुपयाचा पुरस्कार आपण तुमच्यासाठी जे दहावी पास होत.